पुण्यश्लोक आहिल्याबाई होळकर यांची जयंती टाळ मृदुंगाच्या गजरात वाजत गाजत साजरी. देऊळगाव राजा तालुक्यातील निमगाव गुरु येथे राष्ट्रमाता पुण्यश्लोक आहिल्याबाई होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याचं आयोजन समाधान घारे मित्रमंडळ, समस्त टाळकरी, गावकरी, आबालवृद्ध यांनी केलं होतं. प्रभाकर वकरे कलासंच यांनी सुंदर झाकीचं नियोजन केलं. पुण्यश्लोक आहिल्याबाई होळकर व मल्हारराव होळकर यांचा जिवंत देखावा घोड्यावर बसून मोठ्या रुबाबात संपूर्ण गावातून याची मिरवणूक काढण्यात आली. घराघरातून महिलांनी गुलाल भंडारा उधळत दीप लावून पुण्यश्लोक अहिल्याबाईंचं पूजन केलं, आरती केली, साखर पान वाटून आनंद साजरा करण्यात आला. लहान मुलापासून ते ऐंशी वर्षाच्या वृद्धांपर्यंत सर्वांनी पावली, फुगडी, भजन, गवळण, गारुड यांचा नाचून गाऊन आनंद घेतला. संपूर्ण गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने हा उत्सव साजरा केला. देखावा झाकीमध्ये युवराज प्रभाकर वकरे, मल्हारराव होळकर, आरती सोनूने पुण्यश्लोक अहिल्याबाई, ज्योती मुरलीधर धारे, दिव्या सुनील धारे अहिल्याबाई यांचा वेश धारण करत, तर समाधान धारे, विजय धारे, गोपाल धारे, अविनाश चित्ते, ऋषिकेश धारे हे मावळे बनवून जनजागृतीचा सुंदर देखावा सादर केला. जवळपास चार तास ही मिरवणूक मोठ्या उत्साहात व शांततेत पार पडली. पुढील वर्षी याहीपेक्षा अजून उत्साहात व मोठ्या स्वरूपात पुण्यश्लोक आहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी करण्याची मानस गावकऱ्यांनी ठरवला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी गणेश मुंडे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
देऊळगाव राजा तालुक्यातील लिमगाव गुरु येथे आज चार वाजेपासून पुण्यश्लोक आहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त खूप चांगल्या प्रकारे अ, झाकी सादर करण्यात आली होती. अ, त्याबद्दल अ, थोडासा प्रकाश टाकतील अ, चित्ते सर.
आज या ठिकाणी राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची या ठिकाणी आपण अ, श्री शताब्दी जयंती साजरी करतो आहोत.
हां, बोला.
या ठिकाणी आमचे अ, बंधू प्रभाकर वखरे यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी अ, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर आसन, मल्हारराव होळकर आसन यांची घोडेस्वार आणि भजन मंडळी यांच्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची आम्ही या ठिकाणी तीनशे जयंती साजरी करतो आहोत.
आत्ता बरं, तुमच्या आधी पोहोचतो. तुम्ही कुठे? ठीक आहे,
मित्रो, सांगताना मोठा आनंद होतो की लिमगाव गुरु या छोट्याशा गावामध्ये आज राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती तीनशे जयंती आपण मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरी करतो आहोत.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यासाठी आमच्या येथील श्री चित्ते सर सुखदेव गुरुजी यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी अ, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर थोडाफार प्रकाश टाकावा.
आज आमच्या गावामध्ये राजमाता यांची मिरवणूक अगदी मोठ्या थाटामाटाने या ठिकाणी साजरी झाली. अतिशय खूप आनंद झाला. एवढी मोठी मिरवणूक पाहण्याचं माझं आता एक एकसष्ट वय सुरू आहे, परंतु एवढी मोठी मिरवणूक आजच मी प्रथम माझ्या डोळ्यांना पाहतोय. माझ्या डोळ्याचं अगदी पारणं फिटलं. महिला होळकराबद्दल काय सांगावं, मल्हारराव होळकरांच्या त्या सून ज्यावेळेस त्यांनी आपल्या हातात राज्यकारभार घेतला त्यावेळेस त्यांनी असे कितीतरी कामं केले. पूर्वी जर पत्नीचा पती मेला तर तिला सती जावं लागत होतं, परंतु ती चाल त्या ताईंनी, त्या राजमातांनी बंद केली. आज रोजी आपण पटवाऱ्याकडे जातो, सातबारा मागतो आणि सातबारावर आपलं सर्व काय असतं. तो सातबारा त्या काळचा होता. कितीतरी मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. अशा या महाराणीचा मी प्रथम अभिवादन करतो आणि इथून पुढे असेच आमच्या गावामध्ये अगदी खेळीमेळीनं ही जयंती मोठ्या उत्साहानं साजरी होईल अशी मी ग्वाही देतो.
प्रभाकर वकरे साहेब किनगाव राजा अ, यांनी हा कलासंच आणला होता. त्यांनी खूप चांगलं सादरीकरण व जनजागृती या गावामध्ये केलं आहे. अ, त्याबाबत अ, प्रभाकर वकरे साहेब थोडक्यात.
निश्चितपणे खरोखर मी या गावचं भाग्य समजतो की मी सर्वप्रथम प- जे बोललो मी या गावाचे माझ्या क- खरोखर संस्कार पडलेले आहेत. आणि आज गोरगरीब असतील, सर्व जाती धर्माचे लोक असतील, आमचे धनगर समाज बांधव असतील, त्याचप्रमाणे सर्व जातीचे लोक या ठिकाणी एकत्रित येऊन आमच्या सर्व युवक वर्ग असेल, माता भगिनी असेल, त्याचप्रमाणे आबाल वृद्ध असेल, यांच्या चेहऱ्यावर जो आज एक अं, म्हणजे आनंदाचा चेहरा त्यांच्या अं, फुलून आला, तर खरोखर तो आनंद मला गगनात मावेना असा झाला.
समोर या तुम्ही इकडं.
इकडं व्हा ना मग.
सरांनी सांगितल्याप्रमाणे माझ्या खरोखर डोळ्याचं या ठिकाणी पारणं फिटलं. माझंही भाग्य समजतो की माझा मुलगा माझी भाषे या ठिकाणी अं, राजमाता अहिल्यादेवी होळकरचे भूमिका बजावताना आणि अं, मल्हारराव होळकरांची भूमिका बजावताना आज जो एक माझं भाग्य समजावं लागेल की व माझ्या नशिबी ते आलं आणि मला ती सेवा करण्याची संधी या लिमगाववाल्यांनी उपलब्ध करून दिली. आणि अं, समाधान धारेसह त्यांचे सर्वच युवक यांनी हा एक उपक्रम राबवला. असंच या कार्यक्रम अं, येणाऱ्या काळामध्ये उत्तरोत्तर त्या कामासाठी या अं, कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा देतो. आणि खरोखर आजचा कार्यक्रम हा लाख मोलाचा झाला असं म्हणायला काही हरकत नाही. एवढे.
श्लोक अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती साजरी करताना जे महिला मंडळ, जे पर्व भाऊ वखरे, आमच्या गावचे चित्ते सर, सर्व समाज मंडळांनी जेवढं सहकार्य केलं त्यांचं मी आभार मानतो.